भक्तासाठी देव धावे पाठोपाठी, जाळी कांबळी घेऊन काठी, गाई वळी वेणू पाठी. पांडुरंग करू
प्रथम
देखिलासी माती खाता, डावियाने बांधी माता, जाळी कांबळी घेऊन काठी, गाई वळी वेणू पाठी.
बाई थोडं पुढे सर. बाई बाई खाली बसा ना तुम्ही, इथे बसा ना, अडचण झाली, खाली बसा.
विठ्ठल विठ्ठल. बांधी माता. जाळी कांबळी घेऊन काठी, गाई वळी वेणू पाठी. प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय जगमान्य.
बोलू नका, बोलू नका.
हा झाले का पटकन पटकन आवरा. जगमान्य वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा काला प्रसंगातील अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
या गंगेच्या काठावर नवीन नांदेड सिडको गुरुवार बाजार आणि या ठिकाणी महादेवाचं अधिष्ठान, महादेवाची प्राण प्रतिष्ठा आणि त्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने गुरुकृपा महिला मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि या पंचक्रोशीतील जेवढे काही महिला मंडळ, पुरुष मंडळ अधिकारी आहेत, सर्वांच्या प्रेरणेतून शिवपुराण. आवाज यायला चांगलं सगळं आवाज यायला? हा. या शिवपुराणाच्या निमित्ताने आज शिवपुराणाची सांगता आणि कोणत्याही कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होत असते. काला हे सप्ताहाचं प्रयोजन आहे आणि काला झाल्यानंतर कार्यक्रम संपला असं सांगण्याची गरज नाही. काला झाला, खाल्ला, मग क्षितिवान नेते मात्रे नवेदयन. कृष्णा, तू माती खाल्लीस का? किंवा आई तेव्हा म्हणला मला माती खायला काय झालं?
आई ग आई नाही खाली म्या माती, आई ग आई नाही खादली म्या माती, आई ग माती, आई ग आई नाही खादली म्या माती, आई ग आई नाही खादली म्या माती.
आई ग आई नाही खाली मी माती, आई ग आई नाही खाली मी माती.
ते बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलितो.
हुतुतू, उमरी, लगोरी, विठी दांडू. आता याच्या लेकराला आता माहिती नाही. आता एकच आहे आउट, सगळेच आउट, येडे आउट आणि शहाणे आउट. जावाई जेवायला बसला सासूबाई जावायला विचारलं किती झाले हो?
ते म्हणजे आत्ता शिक एक झाली, अजून चार लागत आहेत. पोळी वाढायची सुद्धा नसाच व्हायला. म्हणून खेळ खेळताना खेळ मांडी येला वाळवंटी बाई नाचती वैष्णव, असा खेळ. आणि खेळ खेळून खेळून थकले आणि सगळ्यांनी मिळून भगवान परमेश्वराला विनंती केली. काय म्हणून? चला वळू गाई बैसू जेऊ एके ठाई, बहु झाली वनवन. बस खूप झाला देवा, आता बस झाला. सकाळपासून आपण याच ठिकाणी शिवपुराण झालो, भागवत झालं. हर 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 पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. हो, झालेली सेवा परमापिता परमेश्वर पांडुरंगाच्या चरणी, मारुतीरायाच्या चरणी, महादेवाच्या चरणी आणि गुरुकृपा महिला मंडळ यांच्या या प्रेरणेतून शिवपुराण आणि शिवपुराणाच्या निमित्ताने आज कालकीर्तन महाप्रसाद परमेश्वराच्या चरणी अर्पण. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
काठी गाई गाई वेणुकाठी जाळी कांबळी घेऊन काठी, जाळी कांबळी घेऊन काठी, काळी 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 कांबळी घेऊन काठी.